आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब आपल्या सर्वांचं दैवत स्वर्गीय मुंडे साहेबांच्या पूर्ण कृती पुतळ्याच्या आता इथून पुढे आगे झालं तर थोबाड फुटायचं ना दमदार आहे तिथं उभा आहे त्याच्या पुढे आगे म्हणतात या जिल्हा परिषदेच्या प्रारंगामध्ये आज स्वर्गीय मुंडे साहेबांच्या पुतळ्याच्या या अनावरण कार्यक्रमासाठी इथं उपस्थित मी फार जास्त वेळ काय बोलणार नाही कारण यानंतर तीन मंत्री आणि आदरणीय मुख्यमंत्र्यांचं भाषण होणार आहे मी आदरणीय स्वर्गीय मुंडे साहेबांच्या संघर्षाच्या काळात संघर्ष तसा त्यांना पाचवीला पुजला तसा आमच्या कुटुंबाला पाचवीला पुजलेला आहेच पण मी सावली सारख अगदी कॉलेज बुडवून सुद्धा मग पहिली संघर्ष यात्रा असेल कि ची परिवर्तन यात्रा असेल की गोदाकाठची यात्रा असेल तो संघर्ष मी पाहिला आणि त्या संघर्षामध्ये फक्त सामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे तेवढ्यासाठीच तो संघर्ष स्वर्गीय मुंडे साहेबांनी उभा केला म्हणून आज आपण सर्वजण स्वर्गीय मुंडे साहेबांना संघर्ष योद्धा म्हणतो मला आज एक गोष्टी या ठिकाणी आठवतात त्यातली एक गोष्ट मात्र निश्चितपणानं मी सांगेल की ज्या वेळेस दोन हजार अकराच्या दरम्यान भारतीय जनता पार्टीच महाराष्ट्राचा अध्यक्ष होण्याचा निर्णय होणार होता आणि तो निर्णय कुणाला करायचं तर आदरणीय स्वर्गीय मुंडे साहेबांनी जर पहिलं नाव घेतलं असेल आणि अध्यक्ष केलं असेल तर विद्यमान मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रभाऊ फडणवीस साहेबांना या ठिकाणी राज्याचं अध्यक्ष उभा महाराष्ट्र सद्घटनेच्या माध्यमातून त्यांनी पालता केला एखाद्या आपल्या सहकार्याच्या पाठीमाग स्वर्गीय मुंडे साहेब उभे राहिले आणि तो जर कर्तृत्व नसला तर तोही राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकतो हे देवेंद्र भाऊनी या ठिकाणी स्वर्गीय मुंडे साहेबांच्या मनातलं स्वप्न पूर्ण केलं <coughs> आपलं सगळ्यांचं स्वप्न होत की एकदा तरी मुंडे साहेबांनी राज्याचं मुख्यमंत्री व्हावं आपलं दुर्दैव किती आपल्या जास्त दिवस राहू शकले नाहीत पण एक वेळ निश्चित आहे की देवेंद्र भाऊनी मुंडे साहेबांचा सा मिळालेला आशीर्वाद हा एकदा नाही दोनदा नाही राज्याचं तीनदा मुख्यमंत्री होऊन स्वर्गीय मुंडे साहेबांना स्वर्गात या ठिकाणी दाखवलं आजही ते आशीर्वाद भाऊ आपल्या पाठीमाग आहेत याची पूर्ण जाणीव आहे आज आपण लातूर मध्ये आलात शेजारी आपल्या शेजारी लगेच लागून परळी विधानसभा मतदारसंघ त्यामुळं आपण तिकडेही थोडस लक्ष द्यावं कारण ताईंना पर्यावरण आणि पशुसंवर्धन दिलं आता गाई आणाव्यात तरी किती आणि पर्यावरणाच्या बाबतीमध्ये जेवढी कामं होणार आहेत ती होतीलच पण बाजूला जे दोन माणसं बसलेत ना भाऊ आपल्या तुमच्या डाव्या बाजूला राजे बसले आणि राजाचं मन कस मोठ असत ते मोठं मनापण इकडं दाखवावं आणि तिकडं जयंतराव गोरे साहेब बसले तुमच्याशिवाय आमचा वाडी वस्ती तंडा आणि गाव सुधारणार नाही हे दोन माणसं बसलेत त्यामुळं स्वाभाविकच आहे आणि आपण स्वतः राज्याचे मुख्यमंत्री म्हणून इथं आहात मी मनापासून या मराठवाड्याच्या मातीत आपलं स्वागत करतो आणि भाऊ एवढंच सांगतो अधिकच लक्ष दिल्यानंतर इथं सुद्धा आपण जे व्हायचं ते करून दाखवलं आहे पण पुढे सुद्धा होत्याचं नव्हतं आपण करून दाखवाल एवढीच अपेक्षा आहे स्वर्गीय मुंडे साहेबांचा सा संघर्ष अनेक जणांसोबत त्यांचा वारसा इथं बसलेला आहे प्रत्येकांचा तो, तो वारसा आहे पंकजाता येईल नाही वारसा आहे तुम्हालाही आहे मलाही आहे हा वारसा जो आहे घेतला वारसा टाकायचा नाही